राशीन येथे पैशाच्या व्यवहारातून झालेल्या वादाच्या कारणातून झालेल्या खुनातील आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास राशीन गावच्या शिवारात आरोपी तेजस संजय काळे आणि मयत चंद्रशेखर रामदास जाधव यांच्यामध्ये पैशाच्या व्यवहारातून वादाच्या कारणावरून मयत हा त्याचा मित्र पृथ्वीराज साळुंके असे त्याच्या ताब्यातील स्विफ्ट गाडी क्रमांक एम एच सोळा डी सी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी या कारने करमाळा रोडने जात असताना आरोपींनी त्यांच्या ताब्यातील Swift car number M H बारा एन जे सत्तावन्न वीस या गाडीने मयताला जीवे ठार मारण्यासाठी त्याच्या गाडीला पाठीमागून जोराची धडक देऊन मयतास गंभीर जखमी करून जीवे ठार मारले. पृथ्वीराज साळुंके यास जखमी केले. सदर घटनेबाबत संजय शंकर जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक तीस ऑक्टोबर रोजी पथकाने सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना पथकास माहिती मिळाली. पथकाने बनपिंपरी गावच्या शिवारात सापळा रचून त्यास ताब्यात घेतले आणि त्याचे नावगाव विचारले असता त्याचे नाव तेजस संजय काळे असे असल्याचे सांगितले. आरोपीच्या ताब्यातून मिळून आलेल्या चारचाकी गाडीबाबत विचारपूस करता त्यांनी सदरची गाडी गुन्हा करतेवेळी वापरलेली असल्याचे सांगितले. आरोपींच्या ताब्यातून एकूण पाच लाख तीस हजार रुपये किमतीचे एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी, तीन वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल जप्त करण्यात आले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.